तर तुम्हाला बोललो होतो की कशा प्रकारे नागोबा बनवतात म्हणून, तर शाडू मातीपासून बनवतोय नागोबा. आणि बाकी तुम्ही इकडे बघू शकताय, इकडे रेडी झालेली माती आहे, पण माती कशा प्रकारे रेडी फर्स्ट टाइम बघतोय, तर बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे बघायला एकदम मस्त इझी होईल. बघूया आता कशा प्रकारे निघतोय. तर कसे काय म्हणजे welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी पहिली गोष्ट तर थोडा ॲडजस्ट करून घ्या की गाण्यांचा आवाज येतोय पाठीमागे, थोडा थोडा तुम्हाला म्युझिक वाजल्यासारखा आवाज येत असेल, तर आमच्या बाजूलाच करेक्ट बारसा आहे. आणि आजचा तुम्ही थंबनेल बघितला, तुम्हाला कळलं असेल आजचा ब्लॉग काय आहे. तर मंडळी आम्ही ब्लॉग बनवला होता की नागोबा रेडी झालेत म्हणून विक्रीसाठी. तर कमेंट होती समीक्षा गोसावी आणि विधी म्हाडदळकर, तर दादा जमल्यास कसे बनवतात ते दाखव. आणि समीक्षा गोसावी यांचा मुलगा मला वाटतं शिकतोय आणि त्याला करायचं आहे, तर एवढा तर नक्कीच करू शकतो. आणि हा माझा एकट्याचा परिवार नाही, आपण 13,000 जे एकत्र आहोत, सो एवढा तर नक्कीच करू शकतो. तुम्ही जर मला प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करताय आणि माझ्याकडनं जर एवढा होत असेल तर मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. तर आता आनाकडेच जातोय आपण. आणि बाकी पण बरेच कमेंट होते की आना गणपती वगैरे बनवतो काय नाही म्हणून, तर आनालाच मी डायरेक्ट तुमच्या पुढ्यात विचारतो, आना तुम्हाला सांगेल काय काय करतोय आणि काय नाही. सो वेळ नाही काढत, जाऊया. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे समीक्षा गोसावी आणि विधी म्हाडदळकर तुमच्यासाठी. तर तुम्हाला नक्कीच काहीतरी शिकण्यासारखं मिळेल याच्यातनं, आणि मी पण तुमच्यासोबत बघेन पुढ्यात की कशा प्रकारे बनवतायत. सो let's go, जाऊया, वेळ नको काढूया. वाजले 6:30. फायनली मंडळी आनाकडे पोहोचलोय आणि आनाचं काम चालूच आहे जसं की बोललो होतो. आणि बऱ्यापैकी नागोबा इकडे रेडी झालेले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही बघितलात आणि अजून पण तुम्ही शेअर करू शकता व्हिडिओ, जेणेकरून आणि तुमच्या सपोर्टमुळे ऑर्डर पण भेटलेली आहे, तर खूप चांगलं वाटतंय. मी बोलत होता की आनाला सपोर्ट करते म्हणून, तर तसा काय नाही. जेव्हा आमचे व्हिडिओ चालत नव्हते, काहीच नव्हता, तर तेव्हापासून आना मला सपोर्ट करतोय. आज त्याच्यामुळे आम्हाला एवढी लोकं बघतायत. हे माझं एकट्याचं श्रेय काय नाही, मी फक्त व्हिडिओ बनवतोय. जर सपोर्ट नसता आनाचा तर तेव्हा एकटाच होतो, आणि आनाच्या सपोर्टमुळे आज इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो, तर खूप भारी वाटते. तर तुम्हाला बोललो होतो की कशा प्रकारे नागोबा बनवतात म्हणून, तर शाडू मातीपासून बनवतोय नागोबा. आणि बाकी तुम्ही इकडे बघू शकताय, इकडे रेडी झालेली माती आहे, पण माती कशा प्रकारे रेडी होते लहान मुलं बघतायत तर त्यांना शिकायला मिळेल. आणि ते आपल्या शाळेत वगैरे असतील तर त्यांच्या मित्रांना पण सांगू शकतात की कशा प्रकारे बनतात नागोबा. आणि लहान मुलांना खूप उत्सुकता असते की नागोबा कशा प्रकारे बनवले जातात. आता मोठे आपण आहोत तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कशा प्रकारे बनवतात. तर ही आहे शाडू माती, तुम्ही बघू शकताय. आणि इकडे ती कशा प्रकारे मिक्स केली जाते बघा. तर हे आहेत आनाचे भावोजी. तर त्यांचा हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि गेले कित्येक वर्ष ते दरवर्षी नागोबा बनवतात. तर आनामुळे पहिली गोष्ट तर मला पाहायला मिळालं आहे. ही माझे आधी मोठी हे आहे की मी बघतोय आणि तुम्हाला दाखवतोय.
मंडळी, इकडे माती ऑलरेडी रेडी केलेली आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी तर कशा प्रकारे मिक्स केली जाते बघा.
हो.
तर थोडं थोडं पाणी टाकून आपण नॉर्मली पीठ जसं मळतो तशीच मळून घ्यायची आहे.
वेळा दे, वेळा दे, वेळा टाकते.
मग ती असंच टाकलं जाईल.
तुम्ही बघू शकताय सुकी माती टाकत.
ही किती
मंडळी, माती भरपूर चिकट असते.
जरा घट्टच बनवायची, नाहीतर तुका परत वेळ लागतो सगळा करू.
नाही घट बनवली तर नागोबा उभं राहणार नाही.
हां, म्हणजे मंडळी घट्ट पण पाहिजे, कशाला तर नागोबा आपला जो बनवणार आहोत तो स्टँडिंग पोझिशनमध्ये उभा राहिला पाहिजे.
अजिबात.
तर त्याच्यासाठी एकदम पातळ नाही बनवायची, मीडियम बनवायची माती. सो बघू शकताय अगदी हे जसे मळतायत माती सेम टू सेम तशी
आपण चपातीचा पीठ मळतो तशी ही माती मळूची लागतं पूर्णपणे.
चपातीच्या पिठासारखी.
हो, चपातीचा पीठ जरा नरम असतं, ही जरा घट्ट करूची लागतं.
जास्त पाणी घालतो नाही, जास्त पाणी घातलं की पातळ होतली.
थोडं थोडं पाणी. सो हे बघा अशा प्रकारे मळतात आणि मळून झाल्यानंतर अशा प्रकारे माती रेडी होणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ पण नाही बघा, जरा जास्त जोरात प्रेस करावी लागते. सो बाकी आता काम सगळा आकार देणं आपल्या हातावरती,
होय.
होय ना.
पहिलं प्लेन नाही करायचं, पहिलं आकार देऊन ठेवायचं.
पहिला आकार
बनवण्यासाठी पण 3 दिवस जातात त्याला पूर्णपणे.
पूर्ण एक नागोबा रेडी होक.
हा रेडिओ.
पूर्ण
कारण एकदम करूक भेटत नाही ना.
एकदम
एकदम कसा
हां
कसा वली राहतात.
माती आहे, शेवटी माती आणि प्लॅस्टरमध्ये आणि मातीमध्ये फरक असतात.
हां
प्लॅस्टरचा कसा मेन म्हणजे रब्बल कोटिंग असतं त्याका साच्यात, त्यामुळे
हां,
त्यामुळे प्लॅस्टर.
2 मिनटात तो प्लॅस्टर म्हणजे 2 मिनटात सुकता, पण माती 2 मिनटात सुकणार नाही.
बरोबर आहे. मंडळी, माती सुकायला वेळच लागतो, त्याच्यामुळे तुम्ही विचार करा हे अनाने बऱ्यापैकी नागोबा ते हाती बनवलेले आहेत, तर त्यांना किती वेळ लागला असेल, म्हणून बोलत होतो की मेहनतीचं काम आहे भरपूर म्हणून. तर पहिली गोष्ट आकार द्यायचो, होय ना.
हो.
मंडळी, तुमचा आकार देऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय आमच्याकडे याला बेळा बोलतात. तर हे प्लॅस्टिकचे आहेत, आता सगळं अपडेट झालेलं आहे, तुम्हाला पण माहिती आहे. आणि पहिले लाकडी यूज व्हायचे, तर हे बघा लाकडी पण आहेत आणि प्लास्टिकचे पण आहेत. सो आता दुसरी गोष्ट तर त्यांना आकार द्यायचा, म्हणजे उंच सकल कुठे राहिलेत तर तुम्ही याने लेवल करू शकताय.
काय म्हणतो बिल बघा.
म्हणजे लाकडीचा सुद्धा वापर करू शकतो.
हो.
होय.
म्हणजे असं काय नाही, जर मुलं बघत असाल छोटी आणि तुम्हाला बनवायचं असेल तर घरातल्यांना असा आग्रह करू नका की प्लास्टिकचं विकत घेऊनच पाहिजे, तर तुम्ही लाकडी याने पण बनवू शकताय, फक्त तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंट पाहिजे ते.
असं काय नाही.
आणि मंडळी तुम्हाला हे दाखवतोय आम्ही आता, त्याच्यामुळे सगळं आना फास्ट फास्ट करतोय, नाहीतर या गोष्टीला भरपूर वेळ लागतो बनवायला आणि बरं सुकायला पण भरपूर वेळ लागतो. जसा सुकेल आणि त्याच्या याने तो जसा करतोय त्याला आता माहिती आहे, त्याला माहिती पण आहे क्षेत्रातली बरीच, तर त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकताय नॉर्मल काठीचा सपोर्ट लावलेला आहे आनाने. आणि मंडळी आता बघा सपोर्टचा फायदा, सपोर्ट कशासाठी आहे, आना खाली फ्री काम करू शकतो, तुम्ही बघू शकताय, तर त्यासाठी सपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे. मंडळी एक थोड्या वेळानंतर आता बघा, आता तुम्ही बघू शकताय हळूहळू त्याला शेप येतोय चांगला आणि आना याने लेवल करतोय, तुम्ही बघू शकता याचा वापर सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि शेपटीचा आकार आनाने असा केलेला आहे, तुम्ही बघू शकताय, तुम्ही तुमच्या याने करू शकताय, तर म्हणून याला वेळ लागतो. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही शेप देऊ शकता.
तुका गो माती घट गो.
याचं काम सगळ्यात महत्त्वाचं आहे मंडळी. मी आता बघतोय त्याच्यावर नंतर मला कळते की याचं काम सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता हाती पण बनवतात आणि इकडे तुम्हाला साच्यातनं पण बनवून दाखवतो कशा प्रकारे बनवते, तुम्ही बघू शकताय आता. सो मंडळी पहिली गोष्ट तुम्हाला साचा पाहिजे आणि त्याच्यानंतर ही शंख जिरा पावडर आहे, ही तुम्ही गणपती बनवताना पण साच्यांमध्ये आतमध्ये लावतात, व्हाईट कलरची पावडर आहे, हे बघा तुम्ही बघू शकताय.
साच्यात ते काढू काय नाही, नॉर्मल आहे. पण
हाती बनवायचा डिफिकल्ट आहे.
ते पण कसे काढले तरी एक दिवस ठेवचेच लागतात.
बघू शकताय माती कशा प्रकारे भरतायत, माती तीच तशीच लागणार आहे मंडळी तुम्हाला इथे पण. आणि माती मंडळी भरताना एकदम व्यवस्थित घट्ट भरायची आहे, बघू शकताय अशा प्रकारे भरतायत, एकदम साईड कॉर्नर वगैरे सगळं व्यवस्थित पॅक करायची. आणि इकडे छोटा कलाकार आहे, तो पण थोड्या दिवसांनी रेडी होणार. आनाचा भाचा आहे मंडळी, एवढ्यापासूनच भजनं नाटकं सगळ्याची आवड आहे भयानक.
आता दुसरो असा तो नाही हा, पण तो बनवता हा दुसरो गणपती येईन तोच बनवता.
हां अजून एक आहे याच्यापेक्षा थोडा मोठा आहे, तो एकदम खूप हुशार आहे. आणि दुसरी गोष्ट तर त्याला सगळ्यात जास्त आवड आहे. तुम्ही पहिला ब्लॉग बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिसेल. बघू शकताय दोन्ही साईडचे साचे व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत मंडळी. हा बघा एकदम व्यवस्थित प्रॉपर भरलेला आहे. आणि तुमची कमेंट होती की आना गणपती करतो का नाही, आना गणपती करताय.
आम्ही हय नाही करणार, पण मित्राकडे मी जातोय बनव.
व्हिडिओ दाखव.
सो मंडळी ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे की गणपती कशा प्रकारे बनवतात. तर आना एकदम सर्व गुणसंपन्न आहे, काय करत नाही अशातला काही भाग नाही,
नाही नाही जावत तर करायचा.
सगळा करायचा. साचा व्यवस्थित रेडी झालेले आहेत आणि आता ते व्यवस्थित मंडळी बघू शकता चिकटवून घेतलेत. हा बघा खालच्या साईडचा भाग असा आहे.
तू टाकली घालू नको. काय झालं? आधी डोक्यात.
हा मंडळी तुम्हाला बघून कळलंच असेल, हा खालचा बेस आहे,
लेवल करून घ्यायची त्याची.
बेसची लेवल करून घ्यायची ना.
हो, ह्या बरं राहतो उभं, नाहीतर बरं होतं ना.
हा उभा राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा. सो मी फर्स्ट टाइम बघतोय, तर बऱ्याच जणांना माहिती पण असेल, तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे बघायला एकदम मस्त इझी होईल. सो बघूया आता कशा प्रकारे निघतोय.
मग मागे
तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे निघलेला आहे, अगदी इझी. बघा बनवून रेडी झालेला आहे आपला नागोबा. सो मंडळी याच्या तुलनेत याला बनवायला किती वेळ लागला बघा, हा एकदम इझी आणि झटपट झाला. आणि इकडे याला भरपूर वेळ ना, ना
होय तर
कॉन्सन्ट्रेशन आहे. दुसरी गोष्ट तर माइंड एकदम शांत आहे ना, बसाची तयारी होई एका जागेवरती, त्याशिवाय करू शकणार नाही.
बस आता दाखवलं.
आणि बाकी मंडळी नंतर तुम्ही याला लेवल वगैरे करायची.
ते एक दिवस सुकत
आणि असा नाही की आना एकटाच करतोय, आनाचे सगळे फॅमिली मेंबर करतायत.
बघा.
महत्त्वाचे म्हणजे आनाच्या आई इकडे आहेत, तर बऱ्यापैकी नागोबा आहेत ज्या आनाच्या आईने बनवलेले आहेत स्वतः. या साईडचे तुम्ही बघताय ना, हे मंडळी आपल्यासाठी एक <laughs> आनाची आई पण बनवून दाखवणार आहे आता.
इंग्लिश असं नको.
मी मोठं जातलो उद्या.
मोठं केल्यानं मोठं झालं काय करतो
तू मोठं झालं काय कर.
है ना.
नाही तर करू आता.
<laughs> बोला काय ऐकायचं नाही कोणा, अजिबात नाही.
मला अजिबात तुका ऐकायचं नाही.
<laughs>
भाचं बरं नाही, भाचं बरं नाही.
खायचे परवडणार नाही माका हे. <laughs>
हा.
म्हणायचं नाही ना.
आई आता बघ काय ते काढते.
हं? आई काढते.
हा बघा मंडळी रेडी झालेला आहे आपला सेकंड नागोबा, जो साच्यातला बनवलाय आपण. हे बघा परफेक्ट.
दोन वाटते.
आणि तुम्ही म्हणत असाल की हे पण इझी असेल, तर ते आता बरीच वर्ष करतायत, त्याच्यामुळे त्यांना अनुभव आहे. तर केल्याने करू शकता नक्कीच, शिकायला अवघड नाही, फक्त शिकायची आपल्या ध्येय असली पाहिजे की मला करायचं आहे, तर तुम्ही नक्कीच करू शकताय.
एवढं सेप द्यायचो, जे का होय तसं द्यायचो.
तुम्ही मंडळी जसं तुम्हाला पाहिजे तसा शेप देऊ शकताय. आता तुम्ही बघू शकताय आनाने अशा प्रकारे शेप दिलेला आहे आणि एकदम मस्त वाटतोय आणि तुमच्या पुढ्यात आत्ता बनवलं आहे जस्ट. आणि दुसरी गोष्ट मंडळी, तुम्हाला जसं असं पाहिजे ना तसं असं तुम्ही छोटी छोटी माती थोडे थोडे तुम्हाला जशी म्हणजे माती हां ॲडजस्ट करून तुमच्या याने बनवायची ती.
ते ॲडजस्ट करून
बाकी तुमची जसं तुमच्या माइंडमध्ये तुमची क्रिएटिव्ह आयडिया जशी काय असेल तशी.
तुमच्या
तर आना अशा प्रकारचं बनवून दाखवते आपल्याला. फक्त याची साईज मोठी आहे आणि आना बोलत होता की याला जर संपूर्ण बनवायचं असेल तर पूर्ण दिवस जातो याच्यामध्ये, पूर्ण दिवस तुमची बसायची ताकद पाहिजे म्हणजे याला.
दिवस
कारण आणि याचं काम पण बघा तुम्ही बघू शकता, डिटेलिंग एकदम जबरदस्त आहे. आणि मागच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर हे बघा, तुम्ही असं म्हणू शकत नाही, जर असं बघून एकदम रिअलिस्टिक वाटतं एकदम, म्हणजे एकदम.
तो काल
तुम्ही बघू शकता वरचे हे डॉट, त्याच्यानंतर बाकी स्किनचा बघा सेम टू सेम अगदी रिअलिस्टिक असल्यासारखा.
मग वारे काढ.
तर मेहनत आहे त्याच्या मागे. आणि याला पण आता सुका वेळ लागतो ना भरपूर,
हो, एक दिवस.
हो एक दिवस जातो.
एक दिवस जाणार मंडी. आणि बऱ्यापैकी आहेत ना मंडी, ते आपल्या नॉर्मल मातीचे आहेत, सगळे शाडू मातीचे नाहीत. तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी शाडू माती वापरलेली आहे.
नाही, ह्या दाखवण्यासाठी शाडू माती, बाकी सगळं
मंडई बऱ्यापैकी रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बाकी सगळं सुकल्यानंतर आहे, आता असंच तुम्हाला राहणार आहे. तर आता तुम्हाला दाखवतोय थोडक्यात डिटेलिंग कशा प्रकारे करणार आहे. तुम्ही बघू शकता या लाईन वगैरे, बाकी सगळं तुमचा याचा काम आहे.
आमचा बाबा येलो.
बाकी आणि का आता जास्त नाही तेवढं.
होय ना,
हो, आता फक्त
आता काम नाही.
आता एवढंच.
आता फक्त कवला मारूची होती.
काही लेवल करून घ्यायची, लेवल करायची फक्त.
आता मंडई फक्त लेवल करायची. आणि तुम्हाला थोडक्यात दाखवतो, याची खौल वगैरे दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आना तुम्हाला थोडं दाखवेल की खौल कशा प्रकारे आनाने केली. सो मंडई तुम्ही बघू शकताय खौलं आहेत ती तुम्ही बघू शकता. आना अशा प्रकारे तयार करतोय. मग तुम्हाला जे इन्स्ट्रुमेंट दाखवलं होतं त्याचाच वापर करून. आणि आता एकदम ओला आहे त्याच्यामुळे थोडं सुकलं असतं तर चांगलं झालं असतं. आता त्याला हात पकडून इकडच्या साईडचा करावा लागला आहे सगळा. सो एवढ्यात असं वाटतंय तुम्हाला. आणि नंतर पूर्ण झाल्यानंतर व्यवस्थित डिटेलिंग करून झाल्यानंतर असा रेडी होणार मंडई. सो तुम्हाला दाखवण्यासाठी अशा प्रकारे केला आहे. आणि या साईडचे दोन, तर असा नाही, तो पण काम करून वेळ काढून करतोय सगळा. सेम टू सेम धावपळ असते सगळी एकदम प्रमाणाच्या बाहेर. तर कमेंट लहानाने पण वाचली होती, तोच मला बोललाय की दाखवूया म्हणून कमेंट होती.
हे काय घराकडे
तर हे तुमच्यासाठी.
घरात जागा नाही.
तर जमल्यास नक्की व्हिडिओ शेअर करा, लहान लहान मुलांना कळेल माहिती कशा प्रकारे बनवतात.
आमच्या पावसात जागा नाही. खरं मागल्या खरा नाही.
आणि हे वरच्या साईडचे बघा, हे सेम टू सेम असे आहेत, तुम्ही याच्यावरती बघताय तसेच. तर अनाला thank you so much की अनामुळे त्याचा किमती वेळ आम्ही घेतला आहे तुमच्यासाठी खास,
फरमाईश पूर्ण.
सगळ्यांची फरमाईश पूर्ण. तर पुढे पुढे आणि काय काय असेल जे आम्हाला माहिती असेल, आमच्याने जे काय होईल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. सध्या जरा कामात पण असतो, बिझी, वेळ मिळत नाही पटपट, तर त्याच्यामुळे. सो आता टाईम पण झाला आहे, बघू शकता 8 वाजून 1 मिनटं झालीत. सो मला जायचं आहे भाड्याला आता 8:15ला. सो आना बाय बाय.
पाय गेले.
पाय वळले. चला, let's go way to home.
चला.
Finally मंडळी, भाडं वगैरे सोडून घरी आलो आणि वाजलेले आहेत करेक्ट 9:15. आणि मंडळी, आज काय रील वगैरे अपलोड नाही होणार आहे, कारण व्हॉइस ओव्हर करू शकत नाही. भजन वगैरे चालू आहे, जसं की बोललो होतो, बारसा आहे त्यामुळे. सो आता रील वगैरे व्हॉइस ओव्हर करायचं आहे तर सगळा उद्या. तर आता व्लॉग एडिट करायला बसेन आणि त्याच्यानंतर मग आराम करायचा उद्या कामावर. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.